नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे सोमवार 6 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. लोकल हळदीला आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 803 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,485 रुपये, तर जास्तीत जास्त नांदेडला हळदीचा भाव मिळालेला आहे 12,505 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,651 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला लोकल हळदीला आवक आलेली आहे 1 क्विंटलची. मात्र मुंबईला सर्वाधिक दर मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. कमीत कमी दर मिळालेला आहे 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 11,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे राजापुरी. हळदीला आवक आलेली आहे सांगलीला. प्रमाण आहे म्हणजे आवक आलेली आहे 210 क्विंटलची. कमीत कमी सांगलीला दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.